नमस्कार मित्रांनो, जेव्हा आपण आयुष्यात प्रगती करत जातो तेव्हा आपल्याला अनुभव येतो की काही लोक आपल्यावर जळू लागले आहेत, आपल्या द्वेष करू लागले आहेत. आणि सगळ्यात जास्त त्रास तेव्हा होतो जेव्हा ह्या लोकांमध्ये आपल्या जवळचा मित्र असतो किंवा आपल्याच घरातला एखादा नातेवाईक असतो. त्यामुळे आपल्याला मनस्ताप होतो आणि असे लोकांबरोबर आपण कसे वागायचे हेच समजत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 अशाच गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्हाला असे लोकांसमोर जायला मदत करतील आणि तुम्हाला मनस्ताप होणार नाही. चला तर मग सुरू करूया. नंबर 1, जडूवृत्तीचे मूळ कारण आहे कमतरता. जेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमच्यामध्ये असे काही दिसते जे त्याला हवे असते पण त्याच्यामध्ये नसते, तेव्हा त्या व्यक्तीच्या मनामध्ये द्वेष निर्माण होतो आणि तो आपल्यावर जळायला लागतो. उदाहरण, समजा दोन मित्र आहे, दोघेही व्यवसाय करतात, पण त्या दोघांमधला एका मित्राचा व्यवसाय खूप जोरात चालतो, तो खूप पैसा कमावतो, मग तो बंगला घेतो, गाडी घेतो आणि दुसरा मित्राचा व्यवसाय अजिबात चालत नाही. आता पहिला मित्राचे यश बघून आनंदी होण्याऐवजी दुसरा मित्र त्याच्यावर जळायला लागतो, त्याचा राग राग करतो, कारण त्याला असे वाटते आपल्याकडे काहीतरी कमी आहे म्हणून आपला व्यवसाय चालत नाही. मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता जडूवृत्ती उत्पन्न व्हायचे मूळ कारण आहे कमतरता. त्यामुळे तुम्हाला जर असा अनुभव आला की लोक तुमच्यावर जळू लागले आहेत तेव्हा खरं तर तुम्हाला आनंद झाला पाहिजे, कारण ह्याचा अर्थ तुम्ही आयुष्यामध्ये प्रगती करत आहात, तुम्ही असे काही करत आहात जे बाकीचे करत नाहीत. नंबर 2, खूप त्रास होत असेल तर जळणाऱ्यांना सडेतोड उत्तर द्या. मित्रांनो, कधी कधी अशी वेळ येते की आपली सहनशक्ती संपते, समोरच्याचे वागणे मर्यादा सोडते. तुम्ही कितीही दुर्लक्ष करायचा प्रयत्न केला, विषय टाळायचा प्रयत्न केला, समोरचा तुम्हाला त्रास देणं थांबवत नाही. अशा वेळेस सर्वात उत्तम पर्याय त्याला सरळ सरळ उत्तर देणे. हा इथे एक गोष्ट स्पष्ट करते, तुम्ही रागात असताना उत्तर देऊ नका, अशाने तुमचे नाते बिघडू शकते. जेव्हा तुम्ही पूर्णपणे शांत असाल तेव्हा समोरच्याला समजून सांगा, तुझे असे वागणे मला पटत नाही, याचा मला त्रास होतो. उदाहरण, समजा तुमच्या ऑफिसमधला एखादा सहकारी बॉस समोर नेहमी तुमच्या चुका काढत असेल तर त्याला एकांतात घेऊन सांगा, तुझे असे नेहमी बॉस समोर माझ्या चुका काढतो ते मला अजिबात आवडत नाही. अशाने आपले दोघांचे संबंध बिघडू शकतात आणि ते मला बिघडवायचे नाही. मित्रांनो, जेव्हा समोरच्याला आपण जाणीव करून देतो की आपल्याला त्याच्यामध्ये त्रास होतोय तेव्हा एक प्रकारे आपण स्वतःचा आदरसुद्धा करत असतो.
नंबर 3, स्वतःच्या काही मर्यादा आखून घ्या. मित्रांनो, आयुष्यात काही मर्यादा आखून घ्या. कोणाच्या किती जवळ जायचं, कोणाला गोष्टी शेअर करायची, कोणाबरोबर किती बोलायचं, कोणाला किती बोलून द्यायचं, ह्याची स्वतःसाठी काही लिमिट सेट करून ठेवा. शेवटी हे तुमचे आयुष्य आहे. कोणी पण यावं आणि तुम्हाला टपली मारून जावं अशी अवस्था होऊ देऊ नका. त्यासाठी नेहमी स्वतःची उंची वाढवा. ती कशी वाढवाल? जास्तीत जास्त ज्ञान संपादन करून, जास्तीत जास्त स्वतःची प्रगती करून. मी तुम्हाला गर्विष्ठ व्हायला सांगत नाहीये, मी तुम्हाला स्वाभिमानी व्हायला सांगत आहे. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे स्वतःची पर्सनॅलिटी ठेवता, समोरचा तुमचा अपमान करायचा आधी 10 वेळा विचार करतो. मनाचा मनात जळत राहिलं तो भाग वेगळा, पण तो तुम्हाला त्रास देणार नाही. नंबर 4, प्रेमळ आणि जीवाभावाच्या नात्यांकडे फोकस ठेवा. मित्रांनो, ह्या जगात तुम्ही सर्वांना खुश ठेवू शकत नाही, त्यामुळे आयुष्यात असे लोक नेहमी असणार जे तुम्हाला द्वेष करतील, तुमचा रागराग करतील. त्यामुळे सतत ह्या लोकांचा विचार कर, जीवाभावाच्या नात्यांकडे फोकस ठेवा. ह्या जगात अनेक चांगले लोक आहे जी प्रेमळ आहे, पॉझिटिव्ह आहे. असे लोकांवर आपली वेळ आणि एनर्जी खर्च करा. आपल्या मनाला सवय असते, 10 पैकी 9 लोकांनी आपले अभिनंदन केले ना तरी आपलं फोकस ते 9 लोकांकडे नसतो. त्या एकाने माझे अभिनंदन का नाही केले इकडे असतो आणि त्याचाच विचार करून आपण स्वतःला त्रास करून घेतो. म्हणून म्हणतो, तुमचा फोकस नेहमी चांगले नात्यांकडे ठेवा. नंबर 5, अशा लोकांच्या गोष्टी मनाला लावून घेऊ नका. मित्रांनो, ज्या वेळेस तुम्हाला चांगली वागणूक मिळत नाही, कारण समोरच्या तुमच्यावर जळत असतो, तेव्हा हे लक्षात ठेवा की प्रॉब्लेम त्याच्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये नाही. समोरच्यामध्ये कमतरता आहे, त्याच्यामध्ये कमी आहे, म्हणून तो असा वागत आहे. म्हणून अशा गोष्टी मनाला लावून घेऊ नका. मला माहिती आहे हे तेवढे सोपे नाही, पण वास्तविकता हीच आहे. आणि दुसरे महत्त्वाचे म्हणजे अशा लोकांमुळे स्वतःमध्ये बदल करू नका किंवा स्वतःला दोष देऊ नका. मित्रांनो, परत थोडक्यात ते 5 गोष्ट बघूया. नंबर 1, जडूवृत्तीचे मूळ कारण आहे कमतरता. नंबर 2, खूपच त्रास होत असेल तर जळणाऱ्यांना लोक सडेतोड उत्तर द्या. नंबर 3, स्वतःच्या काही मर्यादा आखून घ्या. नंबर 4, प्रेमळ आणि जीवाभावाच्या नात्यांकडे फोकस ठेवा. नंबर 5, अशा लोकांच्या गोष्टी मनाला लावून घेऊ नका.
मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.